Panhala तालुक्यातील नेहरू विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये पर्यावरणस्नेही पद्धतीनं रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. राष्ट्रीय हरित सेनेच्या उपक्रमाअंतर्गत सुरेश लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली राबवलेल्या उपक्रमात पर्यावरणपूरक पद्धतीनं विद्यार्थिनींनी राख्यांची निर्मिती केली. वेगवेगळ्या प्रकारच्या बिया, फुलं, पानं, फळं यांचा वापर करून आकर्षक राख्या बनवल्या होत्या. Panhala तालुक्यातील कोतोली इथल्या विद्यार्थिनींनी रक्षाबंधन सणाचं औचित्य साधून विविध प्रकारच्या बिया जमा करून त्याच्यावर कलाकुसर करून राख्या बनवल्या. स्वतः तयार केलेल्या राख्या विद्यार्थ्यांना बांधून राखीतून पर्यावरणाचं रक्षण करता येतं हेच या उपक्रमातून दाखवून देण्यात आलं. दरम्यान भाग्यवान भाऊ आणि भाग्यवान बहीण हा उपक्रमही घेण्यात आला. पर्यावरणाचा ऱ्हास वाढत चाललाय. ऐन पावसाळ्यात सुद्धा उन्हाचे चटके सोसावे लागतायत. लोकसंख्या वाढ, जंगलतोड, औद्योगिकीकरण या कारणांमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. पर्यावरणाबाबत विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी हा अनोखा उपक्रम राबवल्याचं PS Porlekar यांनी सांगितलं. रक्षाबंधनाचं महत्त्व लक्ष्मी बोरगे तर पर्यावरणाचं महत्त्व सुभाष लवटे यांनी सांगितलं. यावेळी सुभाष पाटील, अरुण सावंत, वसंत शेटे, संभाजी पाटील, प्रतिभा पाटील, दत्तात्रय खोत, राजेश कांबळे, शिवाजी कुंभार, सुनीता चौगले आणि विद्यार्थी उपस्थित होते.